12 जानेवारी 2024, Satara जिल्ह्यातलं बिचुकले हे गाव. या दिवशी एका तरुणीचा मृत्यू होतो आणि पोलिसात या घटनेची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून केली जाते. आणि 1.5 महिन्यानंतर या मृत्यूचं खरं कारण पुढे येतं. प्रत्यक्षात कधीही न भेटलेल्या या दोघांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम. अचानक तिला कळतं तो आजारी आहे आणि त्याचा मृत्यू झाला. मग कधीही न पाहिलेल्या त्याच्यासाठी तीही आपलं आयुष्य संपवते. या घटनेमध्ये खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा समजतं की तिच्याशी तो म्हणून बोलणारी तिचीच जिवलग मैत्रीण होती. गंमत म्हणून केलेली मैत्रिणीने चेष्टा दुसऱ्या मैत्रिणीचा जीव घ्यायला कारणीभूत ठरते. या घटनेने सातारा जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. काय घडलं नेमकं साताऱ्यात, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आशिष आणि तुम्ही पाहताय मुद्द्याला धरून. Satara जिल्ह्यातलं कोरेगाव तालुक्यातलं बिचुकले हे गाव. या गावामध्ये ऋतुजा पवार ही राहत होती आणि तिच्याच गावापासून काही अंतरावर असणाऱ्या तडवळे गावात तिची मैत्रीण गायत्री भोईटे राहत होती. दोघी एकाच कॉलेजमध्ये शिकत होत्या. एके दिवशी ऋतुजाची चेष्टा करावी असं गायत्रीच्या मनात आलं आणि तिने मनीष नावाने इंस्टाग्रामवर एक फेक अकाउंट ओपन केलं. त्या फेक अकाउंटवरून ऋतुजाला एक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. ऋतुजाला या फेक अकाउंटचा थोडाही संशय आला नाही. बघा मस्करी कशी अंगाशी येते. त्या दोघांचं रात्रंदिवस चॅटवरून बोलणं होऊ लागलं. ऋतुजाचं फेक अकाउंट असलेल्या मनीषवर प्रेम जडलं. ते दोघं रात्रंदिवस इंस्टाग्रामवरती चॅटिंगच्या माध्यमातून बोलत होते. पण नंतर ऋतुजाने मनीषला भेटण्यासाठी हट्ट करायला सुरुवात केली. मनीष नावाचा व्यक्तीच नसल्यामुळे आता पुढे काय करायचं यामुळे गायत्रीला काहीच सुचत नव्हतं. तिने इंस्टाग्रामवरती अजून एक फेक अकाउंट ओपन केलं. त्या अकाउंटवरून मनीषचे वडील शिवम पाटील बोलतोय असा मेसेज करून ऋतुजाला सांगण्यात आलं. शिवम पाटील या अकाउंटवरून ऋतुजाला मेसेज करून सांगण्यात आलं की मनीषचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ऋतुजाला संशय येऊ नये म्हणून हॉस्पिटलमधील एका मृत व्यक्तीचा फोटोही पाठवण्यात आला. आपल्या प्रेमाचा मृत्यू झाल्याचा धक्का ऋतुजाला बसला. ती डिप्रेशनमध्ये गेली. आपल्या प्रियकराच्या मृत्यूनंतर आपण कोणासाठी जगायचं असा विचार ऋतुजाच्या मनामध्ये आला आणि तिने 12 जून 2024 रोजी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचं टोकाचं पाऊल उचललं. या आत्महत्येनंतर पोलिसांनी ऋतुजाचा फोन चेक केला असता तिच्या मोबाईलमध्ये दोन इंस्टाग्रामवरचे अकाउंट समोर आले. पोलिसांनी सायबरच्या मदतीने माहिती घेतली असता ऋतुजाची मैत्रीण गायत्रीच्या मोबाईलवरून हे दोन्ही अकाउंट तयार केल्याचं समोर आलं. गायत्री भोईटेला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मात्र चेष्टा मस्करीच्या नादात ऋतुजा पवारने आपला जीव गमावला. या प्रकरणावर माझं स्वतःचं वैयक्तिक मत जर सांगायचं म्हटलं तर या प्रकरणातील मृत ऋतुजा पवार जी आहे तिची सुद्धा तेवढीच चूक आहे जेवढी गायत्रीची आहे. कारण आपण अशा व्यक्तीसाठी जीव देतोय ज्या व्यक्तीला आपण कधी समोर पाहिलं नाही, त्या व्यक्तीसोबत आपण कधी फोनवर बोललो नाही.
अशा व्यक्तीवर आपण प्रेम करतोय. ज्या आईवडिलांनी आपल्याला वाढवलं, लहानाचं मोठं केलं, त्या आईवडिलांचा कोणताही विचार न करता इंस्टाग्रामवर आपण 2 महिने बोलतो काय आणि त्या व्यक्तीसाठी जीव देतो काय? अशा कोणत्या घटना तुमच्यासोबत घडू नयेत यासाठी तुम्हीही काळजी घ्या आणि सोशल मीडियावरील फेक अकाउंटला बळी पडू नका. तुम्हाला या प्रकरणाबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.